निलेश सांबरे यांनी उमेदवारी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आणि या शक्ती प्रदर्शनाने काही राजकीय पक्षांच्या आणि संस्था संघटनांच्या नाकातोंडातून अक्षरशः धूर निघाला. कारण भर दुपारी भर उन्हात हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. हे जे काही शक्ती प्रदर्शन झालं त्याच्यामुळं कुणबी सेनेची अख्खी कार्यकारिणी ही बरखास्त करण्यात आलेली आहे. त्यामागचं कारण असं होतं की विश्वनाथ पाटील ही गेली अनेक वर्ष भाजपाशी जवळीक साधून आहेत. कपिल पाटील यांचे ते समर्थक आहेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये कपिल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला होता कुणबी सेनेतर्फे. यावेळेसही कपिल पाटील यांच्या प्रचार सभांमध्ये किंबहुना पालघर जिल्ह्यामध्येही युतीच्या सभांमध्ये मेळाव्यांमध्ये ते सहभागी असायचे. त्यांचा पाठिंबा हा महायुतीला असतानाच त्यांचे काही कार्यकर्ते हे या शक्ती प्रदर्शनामध्ये सहभागी झाले होते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जो सहभाग होता तो ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष शरद पाटील यांचा, आणि त्याच्यामुळं जोरदार चर्चा झाली. कुणबी सेना नक्की कोणाच्या बाजूने आहे यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं आणि त्याची दखल घेऊन विश्वनाथ पाटील यांनी शरद पाटील यांची हाकलपट्टी केली आणि त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याची कार्यकारिणी ही पूर्णतः बरखास्त केली. त्यांनी जे निवेदन दिलेले आहे त्या निवेदनामध्ये ते म्हणतायत की एक बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये शरद अंबो पाटील व भगवान सांबरे यांची संघटनेच्या ध्येय धोरणे विरोधी भूमिकेमुळे संघटनेतून तातडीने हकालपट्टी करण्यात येत आहे. तसेच ठाणे जिल्हा व जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या कार्यकारिणी या कार्यकाळ संपल्यामुळे निष्क्रिय असल्याने पुनर्रचना करण्यासाठी बरखास्त करण्यात येत आहेत. आता काहीही कारणं दिली असली तरीही केवळ निलेश सांबरे यांच्या शक्ती प्रदर्शनामध्ये ही काही पदाधिकारी मंडळी सहभागी झाल्याने कुणबी सेनेवर पूर्ण कार्यकारिणी बरखास्त करण्याची वेळ आलेली आहे. बऱ्याचशा राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, संस्था संघटनांचे पदाधिकारी हे या शक्ती प्रदर्शनामध्ये सहभागी झाले होते आणि त्याच्यामुळं अनेकांचे धाबे दणाणले आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने जर बघायचं झालं तर कुणबी समाजामधले अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी आहेत, म्हणजे प्रमुख पदांवर कुणबीच आहेत. आता हे कुणबी समाजाचे जे पदाधिकारी आहेत त्यांचे खऱ्या अर्थाने धाबे दणाणले आहेत की त्यांना सोडून त्यांच्या हाताखालची जी सगळी मंडळी होती ती बरीचशी मंडळी ही या शक्ती प्रदर्शनामध्ये दिसली आणि त्याच्यामुळं या पदाधिकाऱ्यांची आता कसोटी लागणार आहे. म्हणजे कुणबी समाजाचे जे काही पदाधिकारी राजकीय पक्षांमध्ये आहेत ते पूर्णतः हे सांबरेंच्या विरोधात आहेत. मात्र त्यांचे जे समर्थक आहेत या पक्षातील पदाधिकाऱ्यांचे, ते समर्थक मात्र या शक्ती प्रदर्शनामध्ये दिसले आणि म्हणूनच त्यांच्यावरही आता कारवाई करण्याची वेळ आलेली आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. या शक्ती प्रदर्शनामध्ये नाना पाटोळे समर्थक जे काही पक्षाचे पदाधिकारी आहेत काँग्रेस पक्षाचे, तेही सहभागी झाले होते. निलेश सांबरेंनी दुसरा जो फॉर्म भरलेला आहे तो काँग्रेसचा भरलेला आहे, म्हणजे काँग्रेसकडनं त्यांना AB form मिळतंय असं त्यांनी सांगितलंय आणि त्याच्यामुळं एक जो गट आहे काँग्रेसमधला तोही ह्या शक्ती प्रदर्शनामध्ये सहभागी झाला होता आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी असंही आता पक्ष संघटनेने वरती कळवलेलं आहे. म्हणजे एकूणच या शक्ती प्रदर्शनाने खूप लोकांना फटका बसलेला आहे, फटका बसणार आहे आणि सर्वात आधी शक्ती प्रदर्शन हे निलेश सांबरेंनी केल्यामुळं उद्याला जे शक्ती प्रदर्शन होणार आहे ते बाळ्यामामांचं ते तेवढ्याच तोळामोळाचं पाहिजे, कारण जवळपास 25 ते 30 हजार लोक ही शक्ती प्रदर्शनामध्ये सहभागी झाली होती. बाळ्यामामांपुढे आता आव्हान आहे की त्याच्यापेक्षा जास्त लोक ही रस्त्यावर उतरवणं आणि त्याच्यानंतर 3 तारखेला भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांचंही शक्ती प्रदर्शन हे तेवढ्याच तोळामोळाचं असणार आहे. कारण जर ते जर काही केलं नाही, म्हणजे सुरुवातीला निलेश सांबरेंनी जे शक्ती प्रदर्शन केलं त्याच्यानंतर जर दोन्ही उमेदवारांचं जर शक्ती प्रदर्शन झालं नाही तर त्याचे संकेत जे आहेत ते चुकीचे जातील आणि म्हणूनच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हाही शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत आहे. 2 तारखेला तेही अर्ज भरणार आहेत आणि 3 तारखेला कपिल पाटील हेही शक्ती प्रदर्शन करून आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. एक मात्र नक्की की पहिल्याच झटक्यामध्ये शक्ती प्रदर्शन करत निलेश सांबरेंनी कुणबी सेनेची अख्खी कार्यकारिणी ही बरखास्त करायला लावली आणि त्याचबरोबर अगदी सुरुवातीपासून कुणबी सेनेमध्ये असलेले कार्यकर्ते त्यांची हाकलपट्टी करायला लावली. लवकरच विश्वनाथ पाटील हे स्वतः निर्णय घेतील आणि आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट करतील.